देणार आहे. आता किती वाजलेत बघा, एकोणपन्नास. अजून खूप वेळ आहे बघा. आता मी रात्रीचा व्हिडिओ काढते. हे झोपलेत बघा, पोरगीन मी राग आहे, ही झोपलेत कटळून. आणि आता लाईट लावते मी. काय करणार आहे माहिती आहे का, मी केक आणलाय मगाशीच आणि आता मी ह्यांना सरप्राईज देणार आहे बघा ते उठल्यानंतर.
मी माझ्या मम्मीला मी माझ्या
आणि तुम्हाला दाखवते पण मी काय काय केले काय काय नाही ते.
मी माझ्या मम्मीला हॅपी बर्थडे बोलली.
बड्डे नाही, हा लग्नाचा बड्डे आहे बाबे. हिला बी पावडर लावली. तिच्या पप्पांना मी थोड्या वेळाने उठवणार आहे बघा. तुम्हाला दाखवते मी केक बीक आणलेला आहे. आणि आता काय झालं, मी म्हणलं ह्यांना सरप्राईज द्यावं.
माझ्या
हळूहळू बोलते, पप्पा झोपल्यात ग बस. आणि मग म्हणून गप की ऐकाय नको जायला माणसाला गप.
हाय हा
आणि मग तुम्हाला दाखवते बघा मी केक कसला आणलाय.
मस्त. आता मी बी खाणार आणि माझ्या मम्मीला बी सांगणार, पप्पाला सांगणार.
छान केक आणलाय. आता थांबा तुम्हाला दाखवते मी. मोबाईल आता वरती ठेवते म्हणजे तुम्हाला पण दिसेल सगळे, आहे का नाही तिथे.
हम्म. आ
हे दुखतंय हसून हसून नुसतं हे दुखतंय माझं.
हशी अशी हशी
हम्म. सारखं कुठवर हसायचं माझा एकतर हसरा चेहरा आहे, हाय का रे.
नको
हसून हसून हे नुसतं दालबाडा दुखायला लागलं, काय म्हणतात त्याला काय माहित नाही.
तार भडक.
लाल भडक. हा इतकं दुखायला लागलं. माझा हसरा चेहरा आहे, कधी बी मी अशी हसतच असते बघा सारखी. कधीतरी फुगली तरच मग असं असतं, रुसलं फुगलं तर. कशाला गप्प बस नको. आता मी मस्तपैकी मेकअप शेकअप केलाय, म्हणलं यांना जरा सरप्राईज द्यावं.
असं करायचं हॅपी बर्थडे.
थांबा तुम्हाला केक दाखवते आता मी. आणायचा केक वाजला का बारा बघ बरं.
बारा नाही काय नाही.
नाही अजून वाजला बाय, टाईम आहे अजून वाजायला. थांबा तुम्हाला आता केक दाखवते मी. थांबा, आमची ॲनिव्हर्सरी असल्यामुळं आम्ही ना हे आता कुठे ठेवायचा कळेना. हाय काय लागलं का काही तुम्हाला दाखवते.
गपकी बाय दीदी, गपकी बस. पोरगी नुसती वैताग दिलाय पोरीने माझ्या. इथनं वरनं मोबाईल माझ्या काढा बिडायचा बाय. लय कुठे ठेवा हीच कळा ना मला तर बाय. तिथंच बरं आहे आपलं कप्प्यात इथं. हा चाकू. माझ्यासारखं कॉमेडी कोणच नाही बरं का. पहिल्यापासून मी हसतो, म्हणजे स्कूलमध्ये होते त्यावेळेस पण हसवायची. कॉलेजमध्ये गेले तर कोणाला करमतच नव्हतं. मी नसले की सर सुद्धा म्हणायचे आज काकडे आले नाही वाटतं. टडक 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 टडक. त्या बाबांनी लिहिले का नाही का?
लिहिली की हॅपी बर्थडे.
ढन टडक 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 ढन टडक. हा
अयो, इथं काय लिहिलं?
तेज आणि अन्नू,
तीच आणि अन्न.
माझ्या तेजस्विनीचं तेज आणि अन्नू केलं. अन्नू त्या बावळाटाने काय लिहिलंय तीच कळना बघा. हे का केक बघा, मलाई केक कसला आहे, चॉकलेट मलाई केक आहे.
ही बघ इकडे दिले आणि मला ही लय आवडतं.
हम्म बसा बघा केक. आता आम्ही किती वाजले तुम्हाला दाखवते टाइम पण. घड्याळात वाजलेत बारा. अरे यार मेरी ॲनिव्हर्सरी हे आज. सात वर्ष पूर्ण झालेत माझ्या लग्नाला आज. काय करायचं ते.
हम्म.
आणि आमचं पिटुकलं आहे बघा. बघू दे मामा, म्हणजे छचा ये ससा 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 तेव्हा रांगायला लागला हो का. हाय का ससा. चल पप्पाला उठू आपण. पप्पाला उठवायचं. हा तुला झोप येते का नाही का?
नाही येते.
आणि मग कधी झोपायचीच? हे बघा इथं लिहिलंय की इतना इतना बडा लिया की हॅपी ॲनिव्हर्सरी.
इकडे इकडे इकडे.
इकडे लिखा है सब कुछ देखते तो.
मम्मा इकडे गुलाब आहे का इकडच्या साईडला?
गुलाब कुठंच नाही तिथे.
अगं इकडे आहे गुलाब.
हा फ्लेवर लय भारी वास येतोय गुलाबावानी, स्ट्रॉबेरी वाणी आहे का नाही?
हम्म.
हा सुंदर आणलाय केक, भारी आणला.
तुला येतो का? मला नाही येत.
अजून त्याला उघडला नाही. आता झाकती बघा. नवऱ्याचं डोळे झाकून मी आता घेऊन येते त्यांना.
आहे.
आता बघा
बघ बघ.
सर्वांनी बघा. थांबा आता इथंच थांबा तुम्ही, इथंच बसून बघा. मी घेऊन येते आता त्यांना. चला मग आलेच. आहो ओ चला.
अहो चला. इकडे काय झोपला? इकडे झोपायचं हा, तिथं काय डोळे उघडा.
वाव,
डन टडंग टडंग टडक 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 केक
मस्त आहे.
आवडला? वाजला का बारा?
Happy anniversary.
Thank you.
धर तुला
वा, तुम्ही कसं काय?
Surprise.
Thank you. हे बघा Cadbury celebration.
Happy anniversary, thank you.
ये बाळा, माझं पिलू.
गेला तिकडं हत्यात.
मला फक्त कॅडबरी नको, मला दुसरं पण गिफ्ट पाहिजे. मला नुसतं कॅडबरी नको.
पाहिजे मला खुश.
मला गिफ्ट पाहिजे.
अगं मी तुला बांगड्या.
बरं थांबा, चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय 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 कर तिथं.
Bye bye.